नमस्कार, जय हिंद, जय सारथी. ड्रायव्हर भावांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे माझी की 19 तारखेला नागपूरला मी येतोय. त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन निमित्त आपण ड्रायव्हर आक्रोश मोर्चा घेतलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी या. जर तुम्हाला नागपूरला संपर्क करायचा असेल तर हेमंत नानोटकरजी आहे. पुण्याला संपर्क करायचा असेल तर रमेशभाऊ गराडे आणि बबन धिवार आहे, यांच्याशी तुम्ही संपर्क करा. हे तिघजण ते नागपूरच्या आंदोलनाला ऑपरेट करतायत, तर तुम्ही ह्यांच्याशी संपर्क करा. आणि तुम्हाला विनंती करतो, या हिवाळी अधिवेशनच्या 19 तारखेच्या महामोर्चामध्ये सामील व्हा. ड्रायव्हर लोकांची ताकद दाखवा. तुम्हाला जर अन्याय अत्याचारापासून वाचायचं असेल तर तुम्हाला मोर्चामध्ये सामील होऊन तुमची ताकद दाखवावीच लागेल. तुमची एकता तुम्हाला दाखवावीच लागेल. सरकारचे डोळे उघडायचे असेल, तुम्हाला जर सुरक्षा पाहिजे असेल, तुम्हाला सारथी आयोग जर पाहिजे असेल तर तुम्हाला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनच्या आंदोलनामध्ये यावंच लागेल. महाराष्ट्रातील तमाम ड्रायव्हर बांधवांना दीपक गोहिलची विनंती आहे, या महामोर्चामध्ये सामील व्हा आणि आपल्या एकतेचं प्रदर्शन करा. जय हिंद, जय सारथी. तुमचा सारथी मित्र दीपक गोहिल.